कोयता गँगच्या रडारवर आता पोलीस. पुण्यामध्ये कोयता गँगने केला सहाय्यक पोलीस निरीक्षकावरती हल्ला. कोयत्याने केलेल्या हल्ल्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गंभीर जखमी. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना सोडू नका, त्यांचा हिशोब करा, नरेंद्र मोदींचं महिला अत्याचारावरती भाष्य. सरकार कडक कायदे आणणार, मोदींची माहिती. मुंबई भाजपात मोठ्या फेरबदलाची शक्यता. भाजपानं बोलवली तातडीची बैठक. महत्त्वाच्या नेत्यांमध्ये बैठकीत खलबत झाल्याची माहिती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनकेंनी घेतली शरद पवारांची भेट. तर वाई मतदारसंघातील भाजप नेते मदन भोसले आणि जयंत पाटलांच्यात 1 तास चर्चा, राजकीय चर्चांना उधाण. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच. 36 पैकी 20 जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा, काँग्रेस 16 जागांवर तर पवारांचा 7 जागांवरती दावा. महाविकास आघाडीमध्ये 99% जागांवरती सहमती, जागांवरून मतभेद नाहीत, राऊतांचं स्पष्टीकरण. तर मविआचे उमेदवार पाडण्यासाठी सुपाऱ्या दिल्या जातात, महायुतीवरती राऊतांचा आरोप. कोल्हापुरातील बडे नेते शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार, राजेश क्षीरसागर यांचा दावा. तर कोल्हापुरातून 6 आमदार निवडून आणणार, क्षीरसागरांचं वक्तव्य.